Hello my divine soul. Sir, आज आहे नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमेला समुद्राची पूजा का करतात, तर याचा महत्त्व आपण जाणून घेऊया. नारळी पौर्णिमा हा सण किनारी प्रदेशात राहणाऱ्या मच्छीमार समुदायाद्वारे खास साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकराचीही पूजा केली जाते. श्रावण पौर्णिमेला नारळी पौर्णिमेचा सण साजरा करतात. या सणाचे महत्त्व कोळी लोकांमध्ये जास्त असून हा सण महाराष्ट्र, दक्षिण भारत आणि उत्तर भारतात मोठ्या उत्साहात साजरा करतात. या दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी मच्छीमार समुद्र देवतेची विशेष पूजा करतात. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण करण्याची पद्धत आहे. निसर्गाचा महत्त्व असणारा हा सण कोळी लोकांमध्ये प्रचलित आहे. असं मानलं जातं की श्रावण पौर्णिमेला पूजाविधी केल्याने समुद्रदेव प्रसन्न होतो. समुद्राच्या सर्व संकटांपासून मच्छीमारांचे संरक्षण व्हावे यासाठी कोळी लोक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण नारळी पौर्णिमा साजरा करतात. नारळी पौर्णिमा हा सण किनारी प्रदेशात राहणाऱ्या मच्छीमार समुदायाद्वारे खास साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकराची पूजा केली जाते. नारळाचे तीन डोळे हे त्रिनेत्रधारी शंकराचे प्रतीक आहे आणि श्रावण महिना हा भगवान शंकरांचा आवडता आणि पवित्र महिना आहे. या दिवशी भगवान शंकराला नारळ आणि त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण केल्या जातात. या उत्सवाच्या काही दिवस आधी मच्छीमार त्यांचे जुने मासेमारीचे जाळे दुरुस्त करतात, जुन्या बोटी रंगवतात किंवा नवीन बोट विकत घेतात, मासेमारीची जाळी बनवतात. उत्सवाच्या दिवशी भक्त समुद्र देव वरुणची पूजा करतात. महाराष्ट्र राज्यातील ब्राह्मण श्रावणी उपक्रम करतात आणि या दिवशी कोणताही पदार्थ न खाता उपवास करतात. हे फक्त नारळ खाऊन फलाहार करतात. सणाच्या दिवशी नारळीभात किंवा यांसारखे पारंपरिक अन्न तयार केले जाते, ज्यामध्ये नारळाचा समावेश असतो. मच्छीमारांसाठी समुद्र पवित्र आहे, कारण त्यांच्या उदरनिर्वाहाचे ते मूळ साधन आहे. ते बोटींचीही पूजा करतात. पूजाविधी पूर्ण केल्यानंतर मच्छीमार त्यांच्या सुशोभित बोटीतून समुद्रात जातात. एक छोटासा प्रवास करून ते किनाऱ्यावर परतात आणि उर्वरित दिवस नाचण्यात, गाण्यात घालतात. नृत्य आणि गायन हा उत्सवाचा अविभाज्य भाग आहे. नारळी पौर्णिमा हा सण येणारे वर्ष सुख, आनंद आणि संपत्तीने भरलेले असेल याचे सूचक आहे. अशा प्रकारे नारळी पौर्णिमा ही साजरी होत असते. तर तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, lots love.